नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आमचे खूप जवळचे मित्र आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपविभाग अध्यक्ष सन्माननीय श्री नितीन लाड यांच्या घरी घेऊन आलेलो आहे. याचं कारण काय आहे की त्यांचा वाढदिवस काल झाला. खरं तर मला यायला इथे उशीर झाला, पण त्यांनी पुन्हा आज माझ्यासाठी त्यांचा वाढदिवस सेलिब्रेट करायचा विचार केला आणि हे आमचे सगळे मित्र माझा एडिट करावा लागेल.
एडिट करावं लागेल. काय सांगा. ठीक आहे, मस्त लिंक.
तर कसं आहे की मैत्रीमध्ये प्रेम असणं खूप महत्वाचं आहे आणि मित्रांसाठी पुन्हा आपला वाढदिवस दुसऱ्या दिवशी साजरा करणं हा एक आपल्या स्वतःमध्ये एक मोठेपणा आहे. तर मैत्री कशी असायला पाहिजे, माणसं कशी आपली करायची असतात, हे सगळं शिकण्यासाठी आपण लाड साहेबांकडे खरंच त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे, कारण ती मैत्री खूप मनापासून ते बरोबर राहतात असे आमचे लाड साहेब. कसं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पद असताना देखील माणसं जवळ करून त्यांच्या समस्या किंवा त्यांचे काही कार्यक्रम असले की ते पुढाकार घेतात, सर्व प्रकारची मदत करतात. आणि नुसतं मदत करतात म्हणून मैत्री नाही, तर एक चांगला माणूस, एक चांगला मित्र आणि असा मित्र पुन्हा आपला वाढदिवस दुसऱ्या दिवशी साजरा करतो, ही खरंच प्रशंसा करण्यासारखी गोष्ट आहे. आणि असे आमचे मित्र लाडसाहेब, नितीन लाडसाहेब हे कधीही त्यांना फोन करा, कुठलंही काम असेल, कोणाला मदत करायची असेल, मग ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं पदाबद्दल असेल किंवा इतर कुठलीही सामाजिक गोष्ट असेल, त्या सगळ्या गोष्टींमध्ये पुढाकार घेऊन सगळ्यांची मदत करणारे आमचे नितीन लाड साहेब यांचा वाढदिवस आहे. तेव्हा मी आज माझ्यातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देत त्यांना शतायुष्य व्हावं आणि ते पुढे पुढे आणि चांगल्या चांगल्या पदांवरती पोहोचावेत आणि विराजमान व्हावेत आणि लोकांच्या समस्या, लोकांची सेवा करण्यामध्ये आपलं आयुष्य व्यतीत करावं असं मी शुभेच्छा देतो. आणि ते नक्कीच सगळं काम व्यवस्थित करतील आणि आमच्या सगळ्या मित्रांबरोबर एकदम मजबूतपणे उभे राहतील अशी आशा करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शुभजन्मदिनं तुभ्यं, शुभजन्मदिनं तुभ्यं, शुभजन्मदिने तव हे सकलं मधुरं भूयात्. शुभजन्मदिनं तुभ्यं, शुभजन्मदिनं तुभ्यं, शुभजन्मदिने तव हे सकलं सफलं भूयात्, सकलं च शुभं भूयात्.